हुपरी भूषण य.रा. नाईक यांच्या 28व्या स्मृतिदिनानिमित्त गोपालन आणि आरोग्याच्या दृष्टीनं देशी गायींचं महत्त्व या विषयावर हुपरी इथं व्याख्यान आयोजित केलं होतं. प्रख्यात गोपालक आणि नाडी तज्ज्ञ डॉक्टर नितेश ओझा यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. चांदीच्या दागिन्यांचा हुपरी ब्रँड देशात रुजवण्यासाठी झटणाऱ्या हुपरी भूषण य.रा. नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त हुपरी इथं विशेष कार्यक्रम पार पडला. प्रख्यात गोपालक आणि नाडीतज्ज्ञ डॉक्टर नितेश ओझा यांचं व्याख्यान झालं. यशवंत औद्योगिक वसाहत, चांदी कारखानदार असोसिएशन, श्री पैसा फंड बँक यांच्या संयुक्त विद्यमानं हुपरी भूषण य.रा. नाईक यांच्या 28व्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, पैसा फंड बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, ज्येष्ठ संचालक विलास नाईक, यशवंत औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष संजय माने, उपाध्यक्षा अर्चना तराळ, पैसा फंड बँकेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक, कल्लापाण्णा गाठ, रवी नाईक, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष सुरेश इंगराळे यांची प्रमुख उपस्थिती होती. देशी गाईचं दूध, तूप, ताक, गोमूत्र यांच्या वापरामुळे अनेक आजारांपासून मुक्ती मिळते, असं डॉक्टर ओझा यांनी नमूद केलं. योगतज्ज्ञ रतन शेळके यांनी योग, ध्यान आणि साधना याची प्रात्यक्षिकं सादर केली.